हडपसरमधील एका नामांकित सोसायटीतील फ्लॅट फोडून 48 तोळे सोने चांदीसह तिजोरीत चोरून पसार झालेल्या चोरट्याला गुन्हे शाखेच्या दरोडा आणि वाहन चोरी विरोधी पथकाने अटक केली आहे. घरफोडीनंतर पळून जाण्यासाठी आरोपीने चोरीची आणि नंबर नसलेल्या दुचाकीचा वापर केला. मात्र पथकाने सलग 23 दिवस पुण्यासह बार्शी, सोलापूर, धाराशिव, परांडा या भागामध्ये तपास करून आरोपीचा माग काढला. त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रोहित अंधारे असे अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. ही कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नंदकुमार बिडवई, संदीपान पवार, सहाय्यक निरीक्षक प्रवीण काळुखे, CB Berad, अंमलदार बाळू गायकवाड, प्रदीप राठोड त्यांच्या पथकाने केले आहे. अंधारे एका खाजगी रुग्णालयात एक्स-रे टेक्निशियन म्हणून नोकरी करत होता. मात्र व्यसनाधीन आणि कर्जबाजारी झाल्याने त्याने हे पाऊल उचलल्याचे प्राथमिक तपासातून समोर आलं आहे. 18 मे रोजी हडपसर परिसरातील एका फ्लॅटमधून 48 तोळे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली होती. याबाबत हडपसर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा नोंदवल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाकडून तपास सुरू होता. या दरम्यान पोलिसांना नंबर नसलेली संशयित दुचाकी मिळाली. या दुचाकीचा वापर करून आरोपीने घरफोडी केल्याचे सीसीटीव्हीतून समोर आलं. त्यानुसार पोलिसांनी तांत्रिक तपास केला होता. जवळपास 170 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली आहे. तसेच धाराशिव, भूम, सोलापूरसह विविध भागात शोधमोहीम राबवली. गुन्हे शाखेच्या पथकाने सलग 23 दिवस तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेज आणि इतर माहितीच्या आधारे तपास करून आरोपीला मांजरी भागातून ताब्यात घेतले. त्याच्याकडून 48 तोळे सोने, डायमंडचे दागिने, चांदी आणि दुचाकी जप्त केली आहे.